शुभ्र आणि एकदम सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये तयार होणारी. घरी स्वतः घाटी तयार केल्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. तर त्यासाठी आज आपल्याला घरच्या घरी साखरेची घाटी तयार करायची आहे. साखरेची घाटी आज आपल्याला आप्पे पात्रामध्ये त्याचबरोबर ताटामध्ये देखील कशी करायची ते बघायचं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला आप्पे पात्र आणि ताट तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी एक आप्पे पात्र घेतलेलं आहे. आप्पे पात्राच्या सर्व वाट्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली जी साखरेची माळ आहे ती इझिली निघेल. थोडासा जाड असलेला मी या ठिकाणी धागा घेतलेला आहे. तो धागा आपल्याला थोडासा ओला करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल की आपला जो धागा आहे तो आप्पे पात्रामध्ये व्यवस्थित चिटकून राहील. हा धागा जो आहे तो आपल्याला आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर ताटामध्ये देखील आपल्याला घाटी तयार करायची आहे. त्यासाठी मी या ठिकाणी स्टीलचं ताट घेतलेलं आहे. त्याला देखील मी या ठिकाणी तूप लावून घेतलेलं आहे थोडंसं, आणि यामध्ये देखील आपण एक धागा ठेवून घेतलेला आहे. तर घाटीसाठी लागणारा जो साखरेचा पाक आहे तो तयार करायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये आता आपल्याला दीड वाटी साखर टाकून घ्यायची आहे. एक वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी टाकलेलं आहे. साखर भिजेल एवढं आपल्याला या ठिकाणी पाण्याचा वापर करायचा आहे. आणि आता आपल्याला साखर छान पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. चमच्याने आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. आपल्याला या ठिकाणी घाटीसाठी किंवा जे साखरेची माळ आहे त्यासाठी दोन तारी पाक पाहिजे. तर बघू शकता तुम्ही आता आपली जी साखर आहे ते पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेली आहे. पाणी कमी टाकल्यामुळे चाचणी लगेचच बनते. आणि आता आपण पाक चेक करूया. तर एक तार या ठिकाणी बनत आहे, म्हणजेच आपला जो पाक आहे तो बऱ्यापैकी बनलेला आहे. आपल्याला दोन तारी पाक पाहिजे, त्यासाठी आपण आणखीन थोडा वेळ या ठिकाणी याला गरम करून घेऊया. साईडला जे आहे ते साखर जमा होत आहे, म्हणजेच आपला जो पाक आहे तो आता तयार झालेला आहे. पाक चेक करताना आपल्याला पाकाचा ड्रॉप एका प्लेटमध्ये टाकून बघायचा आहे. बघू शकता तुम्ही एका प्लेटमध्ये मी ड्रॉप टाकून बघितलेला आहे आणि आपला जो ड्रॉप आहे तो अजिबात पसरत नाहीये, एकाच जागी आपण टाकला तसा आहे. म्हणजेच आपला जो पाक आहे तो आता तयार झालेला आहे किंवा याची गोळी तयार झाली की समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. दोन तारीख पाक आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. आपली जी साखरेची माळ आहे ती एकदम खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला एक पाव चमचा इनो टाकायचा आहे. इनो ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. तर यामध्ये मी अगदीच थोडासा म्हणजे पाव चमचा इनो टाकलेला आहे. इनो टाकून आपण याला छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपलं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता या मिश्रणाला आपल्याला थंड होऊ द्यायचं नाहीये, एकदम पटकन आपल्याला हे मिश्रण साच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे, नाहीतर ही साखर जी आहे ते जमा होऊन घट्ट व्हायला चालू होते. आप्पे पात्रामध्ये हे मिश्रण थोडं थोडं करून ओतून घेऊया. अशा पद्धतीने आता आपण आप्पे पात्रामध्ये सर्व वाट्यामध्ये मिश्रण टाकून घेतलेलं आहे.
आता आपल्याला ताटामध्ये देखील घाटी तयार करून घ्यायची आहे. तर ताटामध्ये देखील आपल्याला थोडं थोडं मिश्रण टाकून याचे बताशे तयार करून घ्यायचे आहेत. दोऱ्यावरती मी थोडं थोडं मिश्रण टाकलेलं आहे. मिश्रण आता थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे हे सेट होत आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपली ही ताटामधील जी घाटी आहे ती देखील तयार झालेली आहे. फक्त एक मिनिट आपल्याला याला थंड होऊ द्यायचं आहे. लगेचच आपली ही घाटी जी आहे ती सेट होते. तर आपल्या पात्रामधील जे मिश्रण आहे ते आपलं सेट झालेलं आहे. ताटामधील देखील मिश्रण आपलं सेट झालेलं आहे. बोटाने आपल्याला अलगद असं याला सुरुवातीला काढून घ्यायचं आहे. सर्व बताशे आपण या ठिकाणी बोटाने अलगद असे काढून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, तूप लावल्यामुळे एकदम इझिली आपली ही घाटी जी आहे ती निघत आहे. तर एकदम सुंदर पांढरी शुभ्र अशी आणि खुसखुशीत अशी आपली ही साखरेची घाटी तयार झालेली आहे. आपल्या पात्रामधून ही एकदम सहजच निघालेली आहे. त्याचबरोबर ताटामधील देखील आपली जी घाटी आहे किंवा साखरेची माळ आहे ती देखील आपली एकदम इझिली निघालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या दोन घाट्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम कमी वेळामध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी घाटी किंवा साखरेची माळ बनवू शकतो. स्वतः बनवल्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा.